नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी ना नवीन शेतीपूरक व्यवसाय शोधात निर्मळ पिंपरी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथील नगर मनमाड हायवे शेजारी त्यांचा फार्म आहे. सर प्राध्यापक पण आहे आणि त्याचबरोबर ते शेळीपालन व्यवसाय पण करताय आणि त्याचबरोबर गाई पालन, कुक्कुटपालन असे त्यांचे 2-3 असे व्यवसाय आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या शेळी पालनाविषयी माहिती पाहणार आहोत आणि त्यांचा प्रवास कसा आहे आजच्या या यशोगाथेमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार,
सर्वप्रथम शेतकरी बांधवांना आपला संपूर्ण परिचय द्या.
मी निर्मळ गोरक्ष उत्तमराव, ॲट पोस्ट निर्मळ पिंपरी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. माझ्या गोट फार्मचं नाव आहे श्रुतिक goat farm.
सर, आता आपल्याकडे सध्या शेळ्या आणि किती बोकड आहे?
टोटल 40 नग आहे माझ्याकडं, पैकी 12 एक शेळ्या आहे आणि बाकीचे बोकड आहे सगळे.
किती वर्षापासून करताय तुम्ही साधारण?
एक वर्ष आलं असेल चालू करून, साधारणपणे आत्ताच चालू झालं आहे.
सर, आता कसं आहे, तुम्ही शाळेत प्राध्यापक पण आहे आणि त्यानंतर मग हे शेळी पालन निवडावं असं का वाटलं मग?
काय पार्ट टाईममध्ये आपलं काहीतरी व्यवसाय असायला हवा म्हणून केलेला उद्योग आहे.
सर, आता मग तुम्ही शेळी पालन करताय खास की बोकड पालन करताय तरी?
तसं सुरुवातीला मी शेळीपालनच केलेलं होतं, परंतु थोडीशी त्यातून थोडी संकल्पना वाढली गेली. बाजारातून बोकड खरेदी करणं आणि त्यांचं जोपासना करणे, जोपासून मार्केटमध्ये पुन्हा विकणे, हा एक व्यवसाय दुय्यम त्यामध्ये घेतलेला आहे.
म्हणजे बाजारातून बोकड खरेदी करायचे आणि ते मोठे करून तुम्ही असे विकले जातात.
विकले जातात. हो.
ते कटिंगसाठी का ब्रिडिंगसाठी राहतात?
नग जर चांगला असेल तर ब्रिडिंगला घेऊन जातात, नाही तर मग कटिंगला जातच माल.
आता हे बाजारातून आणतात, मग कोणत्या बाजारातून खरेदी करता तुम्ही?
लोणीच्या जवळपास, लोणी, कोपरगाव, संगमनेर,
जवळपासचे जे बाजार त्याच्यातून खरेदी करता.
हा जवळपासच्या बाजारात मार्केटची परिस्थिती बघून खरेदी करायची.
सर, आता हे जे शेड उभारले तरी किती बाय कितीचे आहे आणि यासाठी तुम्हाला किती खर्च आला मग?
हे पूर्ण शेड तसं तर माझं जुनं आहे, पोल्ट्री व्यवसायासाठी मी तयार केलेलं होतं. साधारणपणे 125 बाय 30 मापाचं शेड आहे, परंतु पोल्ट्री व्यवसाय मध्यंतरी आमचा धोक्यात आल्यामुळे आम्ही तो बंद केला आणि त्यानंतर त्या शेडमध्ये गायांचा व्यवसाय चालू केला. गायांमध्ये दुधाचं मार्केट डाऊन झाल्यामुळं गायांचा व्यवसाय आम्ही थोडंसं कमी करून टाकला. गाया पण आहे आता, परंतु कमी आहे.
कमी आहे.
मग त्यामध्येच पुढच्या बाजूने अगदी एक 4 ते 5 हजाराची जाळी आणून त्या शेडमध्येच आम्ही कंपार्टमेंट तयार करून त्यामध्ये गोट फार्म तयार केलं.
सर, आता तुमच्याकडं 40 एक शेळ्या आहेत, तर मग भविष्यात किती शेळ्या करण्यापर्यंत टार्गेट आहे?
तसं गोट फार्मचं माझं 100 शेळ्यांचं विजन आहे, परंतु ते इथं नाही होणार, थोडंसं जागा बदलून आणि नवीन पद्धतीने.
हा, म्हणजे नवीन शेड उभं करायचं आधुनिक पद्धत.
हा, नवीन शेड उभारून शासकीय अनुदानाचा लाभ घेऊन करण्याची इच्छा आहे.
सर, आता आहे ना तुमचा फार्म आहे ना संपूर्ण आम्हाला एकदा फिरून दाखवा बरं.
हे साधारणपणे 4-5 महिन्यापूर्वी आणलेले बोकडे मार्केटमधून एक 2.5, 3, 2 हजार अशा रेंजमध्ये खरेदी केलेले बोकडे, तरी अजून एक 1.25 महिना आम्ही सांभाळणार आणि मार्केट जे असेल त्या पद्धतीने ते विकले जाणार.
म्हणजे 5-6 महिने सांभाळते आणि त्यानंतर त्याची विक्री करतात.
हो, त्यानंतर ना ते विकले जातं. बाजारातून मालाच्या किंमत माल बघूनच होते. माल जर चांगला असेल तर मग त्याला पैसे चांगले द्यावे लागतात आणि माल थोडा डाऊन असेल तर मग 2000, 1500, चांगला माल असेल तर मग 3-3,500 पर्यंत खरेदी करावा लागतो.
आता तुम्ही याची विक्री कुठं करता मग, लोकल मार्केट का?
लोकलला जागेवर गिऱ्हाईक येतं, ज्यांना गरज ते जागेवर घेऊन जातात आणि समजा माल पडून जर राहायला लागला तर मग मार्केटला घेऊन जायचं. मार्केट हा, बाजारमध्ये पण विकला जातो.
म्हणजे बाजार वगैरे नाही? लोणीचा बाजार जवळच आहे.
लोणीचा बाजार जवळ आहे, जवळपास 10-12 शाळा आहे, सगळं गाभण आहे माझ्याकडे आता सध्याच्या परिस्थितीत.
सर, आता तुम्ही नाही कमी खर्चात असं इकडं हे पण केलेलं आहे असं कंपाऊंड, हा, त्याविषयी थोडी माहिती द्या.
जाळी बनवलेली, शेडचं गेट आहे, साधा अगदी आपलं घरगुती पद्धतीने बनवलेलं आहे आणि मार्केटमधूनच एक 1,500-1 हजाराची जाळी परचेस करून तिचं एक कंपार्टमेंट आम्ही तयार केलेलं आहे घरच्या घरी.
कमी खर्चात. पाहू शकतात मित्रांनो, असं नायनलची जाळी म्हणजे याच्याच शेळ्या संध्याकाळी राहतात ना.
हा, एक हा संध्याकाळी कंपार्टमेंटमध्ये टाकून द्यायचे आणि दरवाजे लॉक करून मध्ये चारा टाकून द्यायचे त्यांना कॅरेटमध्ये.
इकडे पण गाय केलेले आहे तुम्ही.
हो,
तर खाली कोबा वगैरे केलेला आहे सर, काही याचा काही त्रास वगैरे होतो का?
हा, खाली कोबा केला. कोब्याचं तर अजून तर नाही, मला एक वर्षापासून काही जाणवत नाही. म्हणजे कोबा तर मी पहिलाच केलेला आहे पोल्ट्री फार्मसाठी. स्वच्छता असल्या कारणाने इथं व्हायरल इन्फेक्शनचं 99% चान्सेस दिसत नाही मला. गावरान शेळी बाजारातूनच आणलेली होती, तिच्याबरोबर पाठबोकड होते, 2 आणले ते. तर हिच्याबरोबर बोकड मी 21,000ला मार्केटमध्ये विकला गेला आणि ही शेळी आज रोजी हिच्या परत ही व्याल्यानंतर ना हिला 2 बकरा संगत झालेले.
विकले.
तर ते 2 बकरांना जोपासण्यासाठी तिच्याकडे दूध 1 ते 1.5 लिटर दूध एक टायमाला देते ती.
देते.
1-1.5 लिटर दुधामध्ये 2 बकरा अगदी छानपैकी.
यांना खुराकामध्ये काय काय देत आहे सध्या?
खुराकमध्ये शेंगदाणा पेंड आहे, सरकी पेंड आहे, त्याच्यानंतर न फीड आणतो थोडंसं.
ते किती ग्राम द्यावं लागतं एका शेळीला?
साधारणपणे 200-250 ग्रॅमपर्यंत दिवसभरात.
हा, म्हणजे शेळीची साईज पाहून द्या.
हा, साईज पाहून द्यायचं.
आता शेळ्यांना चाऱ्यामध्ये काय काय देता येईल?
चाऱ्यामध्ये माझ्याकडे दुसरं काय वाळलेलं चारा थोडंफार अजून तर नाही, आता सीझन आता चालू झालं वाळलेलं चाऱ्याचं. ज्वारीचा चारा आता तयार होईल, पण मुरघास माझ्याकडे आहे. मुरघास आणि वाळेल मकाची कुट्टी, त्या कुटीमध्ये त्यांची जोपासना सध्या तर करते.
हिरवा चाऱ्यामध्ये काही नाही सध्या?
हिरवा चारा आणि पाण्याच्या अभावी आमच्याकडे हिरवा चारा उपलब्ध होत नाही.
म्हणजे संपूर्ण वाळलेला चारा आणि मुरघास शेळी पालन करताय.
हा, वाळेल चारा, मुरघास आणि खुराक.
सर, आता मग तुम्ही जवळपास वर्षापासून करताय हा व्यवसाय, तर मग या व्यवसायात तुम्हाला कशा प्रकारचा अनुभव आला?
मग आणि साधारणपणे आतापर्यंत मी 14 एक बोकड चांगले मोठले करून विकले. 2-2.5 लाख रुपयाचं उत्पन्न माझं त्याच्यातून मिळालेलं मला. म्हणजे मी जे मार्केटमधून शेळ्या परचेस करण्यासाठी केलेला खर्च होता ते खाद्य वजा जाता खर्च शिल्लक उत्पन्न माझं राहिलेले साधारणपणे 1 ते 1.25 लाख रुपये आणि अजून माल पाठीमागं आहे विक्रीसाठी.
मग सुरुवात कितीपासून केली साधारणतः?
सुरुवातीलाच पहिल्याच बाजारातून मी 10 5 बोकड आणि 5 पाठी आणल्या होत्या. त्याच्यानंतर एक 8 दिवस गॅप दिला आणि परत दुसऱ्या बाजारात जाऊन परत 5 बोकड आणि 5 पाठी आणल्या. म्हणजे 10 बोकड आणि 10 पाठी माझ्याकडं तयार झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने थोडे थोडे परचेस करीत गेलो.
वर्षापासून करताय हा व्यवसाय, तर मग याच्यात काही अडचणी आल्या असेल तर मग त्या कोणत्या प्रकारच्या?
अडचणी व्हायरल इन्फेक्शनचं येतात, पण स्वच्छता जर राहिली तर व्हायरल इन्फेक्शनचा त्रास होत नाही. पण स्वच्छता असायला हवी. खाली दैनंदिन रोजच्या रोज सकाळी साफसफाई केली पाहिजे. साफसफाई नाही केली तर त्यांच्या आरोग्याला धोका पोचू शकतो.
होऊ शकतो.
साधारण महिन्यातून 15 दिवसातून शेड धुतलं पाहिजे.
सर, आता तुमच्या फार्मवर सध्या काही मरतुकीचे प्रमाण कसे आहे पिल्लांचं काही?
मरतूक तर तशी काही नाही मोठी, जे जे बच्चे ते मोठे आले तर मर 99% दिसत नाही माझ्याकडं. परंतु छोट्या असताना समजा थंडीच्या याचं तर तडाख्यामध्ये 1-2 1-2 गेले होते, त्याच्यानंतर न मर नाही.
म्हणजे सुरुवातीला थोडंफार.
व्हायरल इन्फेक्शन मध्ये मर नाही झालेली, थंडीच्या त्याच्या अटॅकमुळं मर झाली होती, 1-2 बकरं गेलेले.
सर, आता समजा एखाद्या शेतकऱ्याला व्यवसाय चालू करायचा आहे, मग त्यांनी किती शेळ्यांपासून सुरुवात केली पाहिजे आणि मग कसं नियोजन केलं पाहिजे?
सुरुवातीला नवीन आहे तर एक 5-10 बकरांपासून त्यांनी चालू केलं पाहिजे. टप्प्याटप्प्याने त्याची माहिती घेत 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 चाऱ्याचा पुरवठा किती होतो आपल्याकडं याच्यावरती पण अवलंबून असेल. चारा समजा नसेल आणि एखादी जर आणले तर मग ते पण त्रासदायक ठरेल.
पहिलं चाऱ्याचं नियोजन केलं पाहिजे आणि टप्प्याटप्प्याने 5-10 बकरापर्यंत शेतकरी सुरू करू शकतात.
हं, हं. म्हणजे आधी चाऱ्याची लागवड करायची, त्यानंतर मग शेळ्या वगैरे खरेदी
हो, चारा महत्वाचा आहे ना. चारा जर नसेल तर याच्यात कुठलंच हे नाही होऊ शकत ना, पुढचं नियोजनच नाही होऊ शकत. नुसतं खुराकवरती तर सांभाळू शकत नाही आपण.
हं.
खुराक मार्केटला विकत मिळतो, चारा पण विकत भेटतोय, परंतु मग ते सगळ्यात विकतचं जर म्हटलं तर मग कॉस्टिंग वाढून जाते, परवडत नाही.
परवडत नाही. सर, आता मग शेळी पालन जास्त परवडतं का बोकड पालन तुमच्या अनुभवातून?
जसं तर विचार केला ना तर बोकडामध्ये पैसे लवकर मिळतात, परंतु उत्पन्न कमी होतं. आणि शेळीपालन जर केलं तर घरचेच उत्पन्न वाढलं जातं, घरचं प्रोडक्शन तयार होतं आणि ते उत्पन्नामध्ये वाढ होऊन जाते.
हं, हं.
आणि कधी कधी काय होतं, व्हायरल इन्फेक्शन मार्केटमधून आणलेलं बकरांना असू शकतं, आपल्या फार्ममध्ये आल्यानंतर ना आपल्या फार्ममध्ये तिची लागवड होऊ शकते.
सर, आता मग तुम्ही बाजारातून बोकड आणता, मग ते आणल्यानंतर कुठल्या प्रकारची काळजी घ्यावी लागते मग त्यांची?
त्यांचं जास्त तर करून त्यांना बुळकंडीचा प्रॉब्लेम येतो. त्यांना लागण झाली की लगेच औषधं देऊन टाकायचे त्यांचे, मेडिसिन मेडिकलमधून मेडिसिन आणायचं आणि ते देऊन टाकायचं. सर्दीच्या दिवसामध्ये सर्दीचा प्रॉब्लेम येतोय.
हं, हं.
सर्दीचा प्रॉब्लेम साधारणपणे उन्हाळ्यामध्ये जास्त भासला जातो बकरांमध्ये.
सर
त्यावेळेस त्यांना व्हॅक्सिनेशन केलं म्हणजे तो प्रॉब्लेम 100% येत नाही.
सर, आता यांची विक्री करताना काही अडचण वगैरे आली की नाही?
अजून तर नाही अडचण आली मला.
हं.
माझा माल जवळपास जागेवरूनच विकला जातोय.
आता हे किलोने विकतात की नगाने विकतात?
नगावरच देतो.
नगावर.
किलोचं मार्केट आपल्याकडं अवेलेबल नाही आहे. नगावरती मार्केट मिळतं, कमी जास्त करून देऊन टाकायचं.
सर, आता हे शेळी पालन किंवा बोकड पालन कशा प्रकारे केलं पाहिजे तर त्यात आपल्याला जास्त प्रमाणात नफा राहील?
तसं तर सुरुवातीला बाजारातून आणताना 5 बोकड आणि 5 पाठे आणल्या पाहिजे. जर 5 बोकड 5 पाठे आणल्या तर प्रोडक्शन घरचं पण चालू होतं. आणि ते शेळ्या लागवड झाल्यानंतर न काही मार्केटचं परचेस केलेला माल राहतो, काही घरचा पण, असं दोन्हींचं कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला मार्जिन मिळून जातं. एकटी धंदा वाढवायची गरज पडत नाही, टप्प्याटप्प्याने धंदा वाढला जातो, घरचं प्रोडक्शन वाढतं, घरचे काही बोकड तयार होतात, काही पाठी तयार होतात, ते काही कालांतराने पुन्हा लागवडी घेऊन लागवडीस येतात आणि त्याच्यात उत्पन्न वाढलं होतं.
सर, तुम्ही अतिशय छान माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.